आले आहेत, असा दावा रशियाच्या संरक्षण मंत्रालयानं केला आहे. व्यापार तूट ही राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोका आहे, असं सांगत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मेक्सिको आणि युरोपियन युनियनमधून होणाऱ्या आयातीवर 30% प्रतिआयात शुल्क लादलं आहे. येत्या 1 ऑगस्टपासून हे प्रतिआयात शुल्क लागू होणार आहे. ट्रम्प यांनी युरोपियन युनियनला या संदर्भात पत्र लिहिलं आहे. प्रमुख व्यापारी मित्रांसोबत आठवड्यापासून सुरू असलेल्या वाटाघाटी या अधिक व्यापक व्यापार करारात अपयशी ठरल्यानंतर ही घोषणा करण्यात आली आहे. अमेरिकेचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार असलेल्या 27 सदस्यीय युरोपियन युनियननं या आठवड्याच्या सुरुवातीला 1 ऑगस्टपूर्वी वॉशिंग्टनशी करार होण्याची आशा व्यक्त केली. या आठवड्याच्या सुरुवातीलाच ट्रम्प यांनी जपान, दक्षिण कोरिया, कॅनडा आणि ब्राझीलसह अनेक देशांवर नवीन शुल्क तसंच तांब्याच्या आयातीवर 50% शुल्क लादण्याची घोषणा केली. अँडरसन तेंडुलकर.